आज आपल्याला चट चटपटे मिक्स उसळ बनवायची बन बनवायची आहे, तर त्यासाठी काय साहित्य घेतले ते सांगते तुम्हाला. मोड आलेले मूग आहेत, साधे चणे आहेत आणि छोले आहेत. तर आता सुरुवात करूया आपण चटपटे मिक्स उसळ बनवायला. तर मी आता हे सगळं पहिल्यांदा गरम पाण्यामध्ये उकळवून घेणार आहे. थोडीशी मामूली अशी उकळी देणार आहे त्याला. आता मिक्स उसळ आहे ती सगळी ती चटपटे आपल्याला बनवायचे आहेत त्याचे. तर पाणी टाकले त्याच्यामध्ये, आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. थोडीशी हळद टाकायची, थोडा गरम मसाला आणि त्याला आता आपण थोडंसं उकळी द्यायची एक दहा पंधरा मिनटं उकळी देऊन घेऊया आणि सुरुवात करूया आपण चटपटे मिक्स उसळ बनवायला. मिक्स कडधान्य आपल्याला चटपटीत मिक्स कडधान्य बनवायचं आहे, तर थोडंसं बॉईल करून घेतले. आता मी ते एका चाळणीमध्ये काढून घेते. त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. लाल तिख कलर मसाला, साधा लाल तिखट, गरम मसाला, हळद घेतले आणि मोहरी घ्यायचे, एक लिंबू घेतले, आलू, सेव, लसूण आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर आता सुरुवात करायची आपल्याला चटपटीत मिक्स उसळ बनवायला कडधान्य. तेल गरम करत ठेवलेलं आहे इथे. आता आपल्याला हे कडधान्य त्याच्यामध्ये सगळे टाकायचे आणि परतून घ्यायचे. छान असे उकडलेले आहेत ते, छान असे कडक होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यात आपल्याला ही लसूण ठेचून घेतलेली आहे ती टाकायची, थोडासा गरम मसाला, मीठ टाकायचं चवीनुसार, हळद टाकायचे, चाट मसाला टाकायचा आहे वरून. थोडासा गॅस बारीक करते आणि त्याच्यावर झाकण ठेवते आणि थोडा वेळ असे थोडे नॉर्मल कडक होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचे, व्यवस्थित कडक करून घ्यायचे. मग तुम्हाला एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे त्याच्यात, एक ते दीड चमचा, आणि छान असं हलवून घ्यायचे, परतून घ्यायचे, एकत्र मिक्स करून घेते ते.
आणि थोडा वेळ अजून पाच मिनिटं झाकण ठेवते, जेणेकरून ते कॉर्नफ्लॉवरनी असं तेल त्याच्यातलं आकसून घेतं आणि ते कडक होतात. अगदी दोन तीन पानं कढीपत्त्याची टाकायची वरून, छान अशी परतून घ्यायची त्याच्यात, त्याच्यामुळे वास चांगला येतो. हे बघा चांगलं तडतडायला लागलेत ते छोले. आता त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे, जसं आपल्याला तिखट झणझणीत पाहिजे तसं. हा कलर मसाला आहे एक चमचाभर, तो टाकते. आणि आता हे सगळं हलवून घेते व्यवस्थित. दोन मिनटं जरा कोथिंबीर टाकते थोडीशी. दोन मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा आहे. आपले छोले मिक्स कडधान्य चटपटे रेडी आहेत. तर गॅस बंद केलेला आहे. तर ते मी आता एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. छान असे कुरकुरीत झालेले आहेत, लहान मुलांना खूप आवडतात, पण शक्यतो तिखट कमी टाकायचा त्यांना. कांदा टाकायचा वरून, लिंबू आहे, लिंबू पिळते, थोडीशी बारीक शेव टाकते, आलू भुजिया, कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर ठेवायची त्याच्यावरती मध्ये, आणि लिंबू पण ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपले मिक्स कडधान्य चटपटे तयार आहेत. तर आपल्या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.